नमस्कार, मी कल्पना तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. चला इथे आज मी तुम्हाला हादग्याच्या झाडाला जे फुलं येतात ना त्याच्यापासून तुम्हाला मी भजी बनवून दाखवणार आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि तुम्हाला नक्की आवडणारच. व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे, कुठे स्किप करू नका. आता तुम्ही बघा इथे ना बाजारामधून फुलं आणत असाल पण तुम्ही त्याचं काही झाड वगैरे बघितलेलं नसेल. आज मी तुम्हाला त्याचं झाड पण दाखवणार आहे, कसं झाड असतं ते आणि किती मोठं किंवा छोटं असतं ते. इथे बघा भजी ना खूप छान मिरचीसारखा आकार येतो हे बघा इथे. चला आता इथे ना भजी आपण बनवायला सुरुवात करू. त्याच्या आधी तुम्हाला मी हादग्याचं झाड दाखवते. बघू शकता इथे बघा आम्ही ना गावाला आहे ना घराच्या समोर हे झाड लावलेलं आहे आणि खूप फुलं आलेले त्याला, बघू शकता इथे. आता हेच फुलं मी पाडणार आहे भजी बनवण्यासाठी. हे बघा खूप वरती जातं हे झाड, पण हे झाड आहे ना एकदम ढिसूर असतं, म्हणजे लगेच त्याच्या फांद्या मोडतात. चला आता याचे फुलं मी पाडून घेते. आता इथे बघा फुलं पाडत होती तिथे ना लगेच एक फांदी ना तुटली, हे बघा माझ्याकडनं. आता हे आहे ना आपल्याला हे फुलं तोडून घ्यायची आहे, बघू शकता. चला आता इथे सर्व फुलं तोडून घेते. आता इथे बघा हे बघा इतके फुलं मी तोडून आणलेली आहे, जास्त पण नाही आणले, थोडेच आणले. याची भाजी पण खूप छान लागते, मी नक्की एखाद्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल. आता हे बघा आपल्याला सर्वात पहिले हे ना फुलं जे असतात ना ते मोकळे करायचे, म्हणजे पानं मोकळे करायचे. आता खालच्या साईडला जे हिरवा भाग असतो ना तो आपल्याला काढून घ्यायचा ह्या पद्धतीने. हे बघा आता हे वरचं पान आहे ना थोडंसं, हे बघा हे जरी खराब असलं ना ते काढून टाकायचं. हे बघा आता हे वरचं मी काढून घेते कारण का हे पुष्कळ फुलं आहे. आता हे बघा आपल्याला ह्या पद्धतीने अशी मोकळे करायची. हे बघा दोन्ही साईडला, हे बघा हे दोन दोन, आणि हे मधलं आहे ना आपल्याला ही दांडी काढून टाकायची. हे बघा आणि हे दुसरं पान आहे ना याचे पण आपल्याला दोन पानं करून घ्यायचे. हे बघा अजून मी आता तुम्हाला हे बघा मोकळं करून दाखवते कसं करायचं ते. खालचा आहे ना हिरवा देठाचा भाग तो काढून टाकायचा आणि ॲटोमॅटिक आहे ना ते पान आहे ना मोकळे होतं. फक्त आपल्याला आतमधली एकदम मध्ये जी दांडी असते ना ती दांडी आपल्याला काढून टाकायची, बाकी काही नाही आहे. बघा आता इथे मी फुलं धुतले नाही अजून. आता इथे बघा गावाला खूप म्हणजे खूप थंडी होती, माझा आवाज पूर्ण चेंज झालेला आहे त्याच्यामुळं आता सर्दी पण झालेली होती भरपूर अशी. आता इथे बघा आपल्याला आहे ना पूर्ण हे पानं असे मोकळे करून घ्यायचे फुलांचे. हे बघा चला आता इथे ना सर्व मोकळे करून घेते. आता नंतर आपल्याला धुवायची आहे. आता इथे बघा पाणी घेतलेलं आहे, हे फुलं ना किंवा हे पानं याच्यामध्ये घातलेले आहे आणि हलक्या हाताने आपल्याला धुवायचे.
हे बघा, काढून घेऊ आपण. आता इथे बघा, एक भांड्यामध्ये बेसन पीठ घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये अगदी 1 ते 2 चमचा तांदळाचं पीठ घालायचं, खूप छान कुरकुरीत होतात. हळद घालायची आहे, लाल तिखट घालायचं आहे, थोडासा हिंग घालायचा आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे, ओवा घातलेला आहे, हातावर चोळून घेतलेला आहे, थोडाच घालायचा अर्धा चमचा. हिरवी मिरची, लसूण, अगदी थोडंसं आलं खलबत्त्यामध्येच अबडधोबड ठेचून घेतलेले ते घातलेलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली, मिक्स करून घ्यायचे. आता ज्या खलबत्त्यामध्ये मी आहे ना हिरवी मिरची लसूण ठेचलेलं होतं ना, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे खलबत्त्यात, तेच पाणी आपल्याला याच्यामध्ये ओतून हे मिक्स करून घ्यायचे. जास्त घट्ट नाही ठेवायचं, थोडंसं पातळच ठेवायचं, म्हणजे भजी ना छान अशी कुरकुरीत होतात आणि आतमध्ये पण पोकळ होतात. हे बघा, इथं ह्या पद्धतीने मी छान असं फेटून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला बघा एक एक पान असं टाकायचं त्याच्यामध्ये. हे बघा ह्या पद्धतीने. चला आता गॅसवरती मी आहे ना कढईमध्ये तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर आपल्याला आहे ना एक एक भजी बघा ह्या पद्धतीने हे पान असं पिठामध्ये दोन्ही बाजूला घोळवून घ्यायचं आणि अशी भजी सोडून द्यायची. अगदी मिरचीचे भज्यांना कशी देठं असतात तशीच इथे बघा देठांसारखं दिसतंय, कारण त्या पानालाच ते देठ असतं. बघू शकता गावाला गेल्यानंतर आहे ना भरपूर असं काही शेतामधलं आपलं असतं, पण मग कसं आहे गावाला आहे ना लगेच बनवतो आम्ही, पण मग कसं गावाला फॅमिली मोठी असल्यामुळे ना व्हिडिओ बनवायला आहे ना अजिबात वेळ भेटत नाही. गावाला भरपूर कामं असतात शेताचे वगैरे, इकडचे इकडचे तिकडचे, त्याच्यामुळे मी काय करते मग गावावरून असं काही आणलं का मग इकडेच येऊन बनवते. आता इथे बघा पूर्ण फुगलेले आहेत छान असे. हे बघा नंतरच आपल्याला इथे उलटे करायचे. आता जास्त तुम्हाला कुरकुरीत पाहिजे असेल ना तर थोडासा जास्त वेळ ठेवायची भजी, किंवा थोडीशी नरम पाहिजे असेल ना तर थोडीशी लवकर काढायची. जशी आपण बटाट्याची भजी बनवतो ना अगदी तशीच होतात, आतमध्ये खूप छान पोकळ होतात. हे बघा ह्या पद्धतीने भजी बनवायची. आता याचं झाड आहे ना रात्रीचे ना जे फुलं आहे ना ते एवढे सुंदर दिसताना एखाद्या व्हिडिओमध्ये मी घेईल ते आणि तुम्हाला नक्की दाखवेल. तुम्ही व्हिडिओ बघत चला इथून पुढे पण, कारण का आता आहे ना भरपूर ते झाड आहे ना भरलेलं आहे फुलांनी. गावातले भरपूर लोक येतात आणि ते फुलं पण तोडून नेतात, त्याची भाजी पण बनवतात आणि भजी पण बनवतात.
चला माझ्या पण लक्षात आलं, म्हटलं चला आपणही थोडेसे फुलं तोडू आणि याची भजी बनवूया. खूप छान झाली होती भजी, अप्रतिम चव लागली होती. तुम्ही नक्की करून बघा. चला आता इथे ह्याच पद्धतीने आपल्याला सर्वच भजी बनवून घ्यायची. बघू शकता इथे ना थोडासा गॅस आपल्याला थोडा मोठा किंवा कमी असा करायचा आणि भजी ना त्यांचे तेच त्यांच्या मनानेच त्यांना फुगू द्यायचं, लगेच हात लावायचा नाही. आता इथे भजी ना बघा, म्हणजे पानं आहे ना थोडेसे काल आणले मी, काल सकाळी तोडले पानं, त्याच्यानंतर दिवसभराचा माझा प्रवास झाला आणि ही भजी आज करायला घेतली, त्याच्यामुळे थोडीशी सुकलेली आहे. आता झाडावरून ज्यावेळेस काढली ना त्यावेळेस इतकी छान फ्रेश मोठी मोठी होती पानं. हे बघा आता काही गावावरून आणल्यानंतर नेहमी मी दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशीच बनवते. चला इथे संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप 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 धन्यवाद.